रामकृष्ण माऊली. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली, आजपासून आपण काय करणार आहोत की प्रत्यक्ष भगवद्गीतेतील श्लोकाला आपण चालू करणार आहोत आणि त्या प्रत्येक श्लोकागणिक जे असणारे जे ओव्या आहेत ओव्याचं पठण करणार आहोत, वाचन करणार आहोत आणि त्याचा आपण काय करणार आहोत, मथितार्थ पाहणार आहोत, अर्थ पाहणार आहोत. तर प्रथम आता आपण चालू करूया. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. तरी पुत्र स्नेहे मोहितू धृतराष्ट्र असे पुसतू म्हणे संजया सांगे पातू कुरुक्षेत्रेची जे धर्मालय म्हणिजे तेत पांडवानी माझे गेले अस असती व्याजे झुंजाचेनी तरी तेची ये तुला अवसरी काय किजत असे एरएरी ते झडकरी कथन करी मजप्रती. तर त्याचा अर्थ असा आहे, तरी पुत्राच्या ममतेने मोहित झालेला धृतराष्ट्र संजयास विचारतो, हे संजया, कुरुक्षेत्राची काय हकीकत आहे ती मला सांग, असे तो म्हणतो. ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे ठिकाण असे म्हणतात तेथे दुर्योधनादी माझे व धर्मादी पंडूचे पुत्र युद्ध करायच्या निमित्ताने गेले आहेत, तर ते परस्परात एवढा वेळपर्यंत काय करीत आहेत ते मला लवकर सांग. त्यानंतर श्रोते हो, संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत. त्याच्या माऊलींनी स्पष्ट केलेल्या ओव्या आहेत. तिये वेळी तो संजय बोले मने पांडव सैन्य उचलले जैसे महाप्रळयी पसर तैसे ते घनदाट उठावले एक वाट जैसे उसळले काळकुट घरी कवन ना तरी वडवानळू साधुकला ना तरी वडवानळू साधुकला प्रलया वाते पोखला सागरू शोषुनी उधवला अंबरासी तैसे दळ दुर्धर नाना युही परिकर अवगमले भयासुर तिये काळी ते देखुनिया दुर्योधने अव्हेरिले कवन माने जैसे ने गणिजे पंचानने गजघाटाते.
श्रोते हो, आता आपण त्याचा अर्थ पाहूया. तेव्हा संजय सांगतो की ज्याप्रमाणे प्रलयाचे वेळी काळाचे तोंड पसरले असते त्याप्रमाणे पांडवाचे सैन्य उठाव घेऊन खवळले आहे असे तो म्हण म्हणता म्हणाला. सर्व पांडव सैन्य एकवटून एका रोखाने सज्ज झाले तेव्हा त्याला कोण आवरणार? ज्याप्रमाणे काळकूट विष उसळलेले असता त्याचे शमन करण्याच्याने करवेल किंवा वडवानळ पेटून तो प्रलयवताने प्रदीप्त झाल्यावर ज्याप्रमाणे समुद्रातील पाण्याचे शोषण करून आकाशापर्यंत भडकतो त्याप्रमाणे पांडवाचे भयंकर सैन्य नाना प्रकारच्या व्यूहरचनेने सज्ज झालेले असल्यामुळे त्यावेळेस अति भेसूर असे दिसले. ते पांडवाचे सैन्य पाहून दुर्योधनाने त्याचा बेपर्वाईपणे तिरस्कार केला. तो कोणत्या प्रकारे म्हणाल तर जसा हत्तीच्या कळपात पाहून त्यांना सिंह कापदार्य मानतो तसा. राजोवाच पश्येतां पांडुपुत्राणां आचार्य महती चमूं व्यूढा द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमतां. माऊली म्हणतात, मग द्रोणापाशी आला तया ते मने हा देखिला कैसा दळ भारू उचलला पांडवांचा. गिरिदुर्गे जैसे चालते तैसे विविध युहू संभवते रचले आदी बुद्धिमंते द्रुपद कुमरे. जो का तुम्ही शिक्षा पिला विद्या देऊनी कुरठा केला तेने हा सैन्यसिंह पाखरला देख देख. अर्थ काय म्हणतात? मग द्रोणाचार्याजवळ जाऊन त्यास म्हणाला की पांडवांचे हे सैन्य कसे उसळले आहे पाहिले ना? बुद्धिमान असा तो द्रुपद द्रुप धृष्टद्युम्न त्याने त्या सैन्याची अशी चमत्कारिक रचना केली आहे की ते चालत्या डोंगरी किल्ल्याप्रमाणे दिसत आहे. ज्या धृष्टद्युम्नाला तुम्ही पढवून विद्येचा आगर केले त्याने हा सेनासिंह चौकडे पसविला आहे, तो पहा तर खरा. त्यानंतर अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटस्य द्रुपदस्य महारथा. माऊली म्हणतात, आणिकही असाधारण जे शस्त्रादी प्रवीण क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती, जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुना सारिखे ते सांगीन कौतुके प्रसंगेची. येत युधानु सुभटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपदवीरू.
अर्थ काय म्हणतो? याशिवाय आणखी शास्त्राचा प्रवीण व क्षात्रधर्मात निपुण असे असामान्य महान योद्धे आहेत. ते बलाने, योग्यतेने व पुरुषार्थाने भीमार्जुनासारखे आहेत. त्याचे सहज प्रसंगानुसार वर्णन करतो. या ठिकाणी महायोद्धा सात्यकी राजा, विराट राजा आणि श्रेष्ठ महारथी द्रुपद राजा हे आले आहेत. धृष्टकेतुश्चेकितान काशीराजस्य वीर्यवान पुरुजित कुंतीभोजस्य शैब्यस्य नरपुंगवाः युधामन्युस्य विक्रांत उत्तमौजस्य वीर्यवान सौभद्रो द्रौपदयाश्च सर्व एव महारथा. माऊली सांगतात, चेकितान धृष्टकेतू काशीराजस्य वीर विक्रांतो उत्तमौजा नृपनाथो शैब्य देख. हा कुंती भोज पाहे, येत युधामन्यू आला आहे आणि पुरुजितादी राहे हे सकळ देख. हा सुभद्रा हृदयनंदनो जो अपरू नवार्जुनो तो अभिमन्यू म्हणे दुर्योधनो देखे द्रोणा. आणि हे द्रौपदी कुमर हे सकळी महारथी वीर मिती नेनिजी परी अपार मिनले असती. चेकितान धृष्टकेतू महापराक्रमी असा काशीराजाचा नृपश्रेष्ठ उत्तमौजा व शैब्य राजा याकडे पहा. हा कुंतीभोज पहा, तसा तेथे हा युधामन्यू आलेला आहे आणि पुरुजित आदी करून सर्व राजा आले आहेत ते पहा. दुर्योधन द्रोणाचार्यास म्हणतो, अहो महाराज, हा पहा सुभद्रेचा अंतकरणाला आल्हाद देणारा तिचा मुलगा प्रति अर्जुन असा अभिमन्यू, तसेच आणखी हे द्रौपदीचे मुलगे व सर्व महारथी ज्यांची गणती करता येत नाही असे अपरिमित वीर या ठिकाणी जमले आहेत. गोपाल कृष्ण भगवान की जय.